नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण कैरीपासून चटपटीत असं लोणचं बनवणार आहे. तर त्यासाठी इथे मी कैरी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपल्याला ही कैरीचा देठ आहे तो काढायचा आहे. देठापाशी चिकट असा रुचिक असतो, तो काढू देठ काढला की मग तो रुचिकही राहत नाही. आता आपल्याला ही कैरी आहे ती चिरून घ्यायची आहे. कैरीमधली जी कुई आहे ती काढायची आहे. तर आपण ही अशा पद्धतीने कुई काढायची आहे. मधली कुई काढली की आपण याच्या बारीक बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत. तर हा निबार भाग असतो, तर हा कुईचा जो निबार भाग असतो तो काढून टाकायचा आहे आणि फक्त आपल्याला कैरी घ्यायची आहे आणि ती अशी बारीक बारीक चिरून घ्यायची आहे. इथे बघू शकता सर्व कैरी मी चिरून घेतलेली आहे. आता इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये या कैरीच्या फोडी कट केलेल्या आहेत त्या टाकत आहे. तर आता आपल्याला ही कैरी आहे ती बारीक करून घ्यायची आहे, याची चांगली पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये मी इथे स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर टाकत आहे. इथे मी दहा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत त्याही याच्यामध्ये टाकते. आणि इथे मी एक मिरची घेतलेली आहे, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मिरची कमी जास्त करू शकता आणि तुम्हाला जर याच्यामध्ये ओला नारळ टाकायचा असेल तरी टाकू शकता. तर आता आपण काय करायचं आहे, याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतायचं म्हणजे व्यवस्थित सर्व साहित्य बारीक होतं. पाणी टाकल्यानंतर आता मी हे बारीक करून घेते. इथे बघू शकता कैरी छान वाटली गेलेली आहे, सर्व साहित्य छान बारीक झालेलं आहे. आता ही वाटलेली कैरी आहे ती एका डिशमध्ये काढत आहे. कैरी बारीक करताना याच्यामध्ये मीठ टाकायचं राहिलं होतं, तर आता मी याच्यामध्ये मीठ टाकत आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता हे मीठ टाकलेलं आहे ते मी याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेते.
इथे मी एक तडका पॅन घेतलेला आहे आणि तडका पॅनमध्ये थोडंसं तेल गरम करून घेतलेलं आहे. तर आता मी याच्यामध्ये मोहरी टाकत आहे. मोहरी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मला मोहरी याच्यामध्ये भरपूर आवडते, त्याच्यामुळे मी मोहरी जास्त घेतलेली आहे. इथे बघू शकता मोहरी ही चांगली फुललेली आहे. यानंतर याच्यामध्ये थोडीशी कढीपत्त्याची पानं घालत आहे आणि सगळ्यात शेवटी याच्यामध्ये थोडंसं हिंग टाकत आहे. हिंग नसेल टाकायचं, नाही टाकलं तरी चालतं. आता हा तयार झालेला तडका आपण या कैरीच्या चटणीवरती टाकूया. आता हा आपण मिक्स करून घेऊया. तडक्याचा खूपच मस्त वास येत आहे. तर इथे आपली कैरीची चटपटीत चटणी तयार झालेली आहे. अशी चटणी आपल्याला जेवताना तोंडी लावण्यासाठी अप्रतिम लागते. तुम्हीही अशा पद्धतीने नक्की चटणी करून पहा, तुम्हालाही आवडेल. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, healthy रहा. नमस्कार.